छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीनं शहरातील धोकादायक इमारतीवर कारवाई सुरू करण्यात आली आहे. या अगोदर झोन निहाय सर्वे करून मालमत्ता धारकांना नोटीस बजावण्यात आली होती. शुक्रवारी अतिक्रमण विभागाच्या वतीनं सायंकाळी उशिरा मोंढा भागातील धोकादायक इमारत पाडण्यात आली आहे. मोंढा येथील संजय हनुमानदास टकसाली यांची इमारत जीर्ण झाली होती. त्यातच ही इमारत मुख्य बाजारपेठेमध्ये वर्दळीच्या ठिकाणी असल्याने कोणत्याही क्षणी इमारत कोसळण्याची दाट शक्यता निर्माण झाली होती. महानगरपालिकेच्या वतीनं अनेक वर्षांपासून धोकादायक इमारतीची नोटीस बजावण्यात आली होती. मात्र नोटीस देऊन देखील मोडकळीस आलेला भाग संबंधित मालमत्ताधारकांनी काढला नाही. त्यामुळे नागरिकांसाठी धोकादायक असलेली इमारत महानगरपालिकेच्या वतीनं पाडण्यात आली आहे. यावेळी मोडकळीस आलेल्या इमारतीचा भाग पाडताना काही लोकांच्या वतीनं विरोध देखील करण्यात आला होता. या विरोधाला न जुमानता कारवाई पूर्ण करण्यात आली आहे. तसेच शहरामध्ये अशी कारवाई यापुढे सुरू राहणार असून यातील काही इमारती सील सुद्धा करण्यात येणार आहे, अशी माहिती अतिक्रमण विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे.